High-risk pregnancy म्हणजे नक्की काय हो? पाहूयात. मी डॉक्टर प्रार्थना शहा, संभाजीनगर इथे मॅटर्नल फिटल मेडिसिन कन्सल्टंट म्हणून काम करते. अशा सर्व महिला ज्यांना त्या गर्भधारणेच्या कालावधीमध्ये कोणतेही आजार येण्याची शक्यता आहे किंवा गर्भधारणेआधी असणारे आजार आहेत ज्यांचा त्यांच्या गर्भधारणेवर परिणाम होऊ शकतो, अशा सर्व महिलांना आपण हायरिस्क कॅटेगरीमध्ये ठेवतो. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा गट सध्या जो येतो आहे, तिथे आज आपण पाहतो की गर्भधारणेसाठी आईचं वय हे वाढलेलं दिसतं. अशा सर्व महिला ज्यांना तीस किंवा पस्तीसच्या वर गर्भधारणा राहते आहे, अशा महिलांनी या गर्भधारणेच्या पूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक असतं पुढच्या प्रश्नांच्या अनुषंगाने. दुसरा महत्त्वाचा गट असतो स्थूलपणा, की आधीपासूनच जर आपण थोडेसे स्थूल असू तर आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम वाढू शकतात. तिसरा महत्त्वाचा गट येतो डायबिटीस. आपण आज पाहतो आहोत की आपल्या आजूबाजूला या आजाराचं प्रमाण बरंच जास्त आहे आणि अशा महिला ज्यांना डायबिटीस आहे आणि गर्भधारणा करायची आहे त्यांनी विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. अजून एक महत्त्वाचा गट म्हणजे हायपरटेन्शन. ज्यांचं बी पी प्रेग्नन्सी राहण्याआधी वाढलं आहे अशा महिलांनी विशेष काळजी घ्यावी आणि योग्य त्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. शेवटचा गट येतो ज्यांना जुळे किंवा तिळे राहतात, अशा महिलांनी सुद्धा योग्य त्या विशिष्ट स्पेशलिस्टचा सल्ला घेऊनच प्रेग्नन्सी कंटिन्यू करावी, ज्या योगाने प्रेग्नन्सीतले प्रॉब्लेम्स टाळता येऊ शकतात.